किचनमध्ये देवघर असावे की नसावे वाचा सविस्तर. मित्रांनो, प्रत्येकाचे देवघर वेगवेगळे असतं. काहींचं घर मोठं असलं तर त्याच्यात वेगळी एक देवघराची रूम बनवली जाते, तर एखाद्याचे घर छोटंसं असेल तर त्याच्यामध्ये ते थोडं ॲडजस्ट करून देवघर करत असतात, म्हणजेच की स्वयंपाकघरामध्ये देवघर करत असतात. तर मित्रांनो, स्वयंपाकघरामध्ये देवघर करायला चालतं की नाही, म्हणजेच ते योग्य आहे की अयोग्य, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असते. देवघर हे प्रत्येक घरातले एक महत्त्वाचं स्थान मानलं जातं. देवघराशिवाय कोणतेही घर अपूर्णच असतं असं म्हटलं जातं, कारण आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर पडण्यासाठी आपण देवघर करत असतो. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी येऊ नये म्हणून आपण रोज सकाळ संध्याकाळ पूजा प्रार्थना देखील करत असतो. देवघराचे खूप महत्त्व देखील आहे. देवघरामध्ये बसून आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या आपण तिथे व्यक्त करत असतो. आपल्याला काही अडचणी असतील तर अडचणी देखील आपण देवासोबत सांगू शकतो व त्याचा आपल्याला उपाय देखील मागत असतो. स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, म्हणूनच स्वयंपाकघर देखील देवघरा इतकंच पवित्र व चांगलं मानलं जातं. तिथेच आपल्याला आरोग्यदायी असं खायला मिळतं, म्हणजेच की आपल्या घरामध्ये अन्नपूर्णेचा वास असल्यामुळे कोणतीही गोष्ट आपल्याला स्वयंपाकघरामध्ये कमी पडत नाही. असे खूप काही नियम देखील आहेत. जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये देवघर बनवत असाल तर ते तुम्हाला पाळणे खूप आवश्यक आहे. कोणते आहेत ते नियम, चला तर मग आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये देवघर बनवत असाल तर त्याचा कलर लाल असावा. हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा सर्वात पवित्र रंग आहे असं मानलं जातं. हा अग्नितत्वाचा रंग आहे, तर तो वास्तुदोषानुसार पवित्र व चांगला मानला जातो. स्वयंपाकघरामध्ये जर देवघर असेल तर त्याचा कलर लाल द्यायचा आहे. तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ठेवायचे नसेल तर तुम्ही पांढरा किंवा पिवळा कलर देऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये देवघर बनवत असाल तर त्याची दिशा ईशान्येकडे असणे खूप आवश्यक आहे. उत्तर आणि पूर्व या दोघांच्या मधली दिशा हिला ईशान्य दिशा असे म्हणतात. ही दिशा देवघरासाठी अतिउत्तम मानली जाते. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा देखील आपल्याला जास्त प्रमाणात मिळत असते. तुमचं घर मोठं असेल किंवा लहान असू दे, पण तुम्ही देवघर किती स्वच्छ ठेवता याच्यावर अवलंबून आहे. देवघर हे कायम स्वच्छ असणे खूप गरजेचे आहे. त्यामध्ये जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये देवघर बनवत असाल तर त्याची तुम्हाला आधी जास्त प्रमाणात काळजी घेणे खूप गरजेचे आहे. देवघराच्या वरती बिनकामाच्या वस्तू ठेवू नये. ज्या फक्त देवघराच्या बाबतीत असतील त्याच वस्तू आपल्याला देवघराजवळ व देवघराच्या वरती ठेवायच्या आहेत. सुकलेल्या फुलांच्या माळा अजिबात ठेवायच्या नाहीत. काडेपेटी व इतर साहित्य देखील देवघरामध्ये ठेवायचे नाही. देवघरामध्ये एकाच देवाची जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवायचे नाहीत.
त्याचबरोबर गणपतीची छोटीशी मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जर देवघर असेल तर देवघरासमोर तुम्ही खरकटी भांडी एकत्र करून ठेवू नयेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंपाकघरामध्ये चपला घालायच्या नाहीत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे गॅसच्या बरोबर समोर किंवा बाजूला देवघर करू नका.